मातृभूमी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण आलेलो आहोत मा आदर्श गाव आवरगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड या ठिकाणी. आणि या ठिकाणी दिग्रसवरून निघणारी श्री सुखदेव महाराज दिंडी सोहळा हा गेल्या दीडशे वर्षापासूनची परंपरा चालत आलेला आहे आणि दोन जून रोजी दिग्रसहून पंढरपूरकडे प्रस्थान झालेली ही दिंडी आज आपल्या या आवरगाव नगरीमध्ये आलेली आहे. आणि या आवरगाव नगरीमध्ये मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि सन्माननीय महाराजांना अशी विनंती करतो की त्यांनी दिंडीबद्दल आपली
त्या म्हणजे दिंडी दो दोन तारखेला तिथून निघाली, तर तीन तारखेला दुसरे गाव आहे ना मोठं बुद्रुक म मजरे म्हणून, तर त्या दिग्रसवरून तीन तारखेला निघाली.
बोला बोला. बुद्रुक,
तर इथून इथून येस्तोवर आता औरगावला येईपर्यंत जवळजवळ सो वीस वीस बावीस दिवस झाले.
आवरगाव चोवीसावा मुक्काम.
चोवीसावा मुक्काम आहे. तर आता इथून पुढे अजून तीन तारखेला पोहोचणार दिंडी पंढरपूरला.
म्हणजे तब्बल तुमची दिंडी ही एक महिना चालते.
एक महिना झाला.
एक महिन्यामध्ये तुम्हाला काही अडचणी आल्या?
काय काहीच नाही अडचण आम्हाला. पूर्वीचे जे मुक्काम आहेत तेच मुक्काम आहेत आमचे, कोणचीच अडचण.
बरं बरं. आवरगावचे आदर्श सरपंच अमोल भैया जगताप आपल्या सोबत आहेत. अमोल भैयांना आपण विचारूयात की ही दिंडी कशा प्रकारे आपल्या आवरगाव नगरीमध्ये प्रवेश केला आणि स्वागत कसं केलं.
दिग्रसहून विदर्भातून निघणारी ही दिंडी आज आवरगाव या ठिकाणी मुक्कामाला आलेली आहे आणि आपल्यासोबत महाराज पण या ठिकाणी आहेत. मागील दीडशे वर्षापासूनची परंपरा आहे आणि आमच्या आवरगावकर वासीय सर्व मागील दीडशे वर्षापासून त्या दिंडीचा स्वागत सत्कार करतात. या ठिकाणी आम्ही आमच्या पूर्वजांची परंपरा राखत आहोत, सांभाळत आहोत आणि आम्ही ही सर्व कामे सोडून या ठिकाणी आजचा दिवस दिंडीसाठी देतो. संध्याकाळी पूर्ण दिंडीतील वारकरी वारकऱ्यांना सुंदर असं घरोघरी जेवणाची सोय केली जाते. आमच्या गावात एक वेगळी परंपरा आहे. प्रत्येकाला वाटतं की आपल्या घराला हे वारकऱ्याचे पाय लागावेत, पंढरपूरला दिंडीला चालले पाय आमच्या उंबऱ्यामध्ये यावेत, म्हणून आमच्या गावात एक परंपरा जुनी दीडशे वर्षापासूनची पडलेली आहे की प्रत्येकजण दोन चार वारकरी ज्यांना जे घडतील ते वारकरी आपल्या घरी नेतात आणि दिवाळीसारखं सुंदर असं भोजन त्या ठिकाणी करतात व वारकऱ्यांचे आशीर्वाद घेतात.
आणि या ठिकाणी आमच्या सर्व ग्रामस्थांनी दिवस मावळता या ठिकाणी दिंडी आल्यानंतर तोफाच्या गजरामध्ये, टाळ मृदंगाच्या गजरामध्ये गावाचे नगर प्रदक्षिणा काढून दिंडीचे या ठिकाणी स्वागत केलं.
या प्राप्त प्रसंगी म्हणजे विदर्भातून दिग्रसहून येणारी दिंडी ह ब प कैलासवासी सुखदेव महाराजांची दिंडी आणि सध्या या दिंडीचे चालक असणारे हरिभक्ती परायण माणिक बाबा पोकळे या ठिकाणी हा सर्व वसा आणि वारसा या पंढरी पंढरीच्या पांडुरंगाचा आणि पुढे चालवित आहेत. आणि खरा हा वैष्णव जो धर्म आहे हो सर्व जगाला सर्व या ठिकाणी समाजाला कळण्याकरता अहोरात्र या ठिकाणी परिश्रम घेत आहेत. आणि खरंच ही दिंडी निघाली तसं आज बावीस चोवीस दिवसाचा प्रवास झालेला आहे. आणि माणिक बाबाचा वय जर अंदाज घेतला तर ते आज साठ ते सत्तर वर्ष वय आहे, पण अजूनही या ठिकाणी नौजवान मुलासारखं हा तरुणपणाचा या ठिकाणी त्यांच्यामध्ये उत्साह संचारलेला आहे. आणि या उत्साहाच्या भरामध्ये आपल्याबरोबर दोनशे हा पुरुष महिला वैष्णव आणि पुरुषांचा मेळा वैष्णव असा सर्व संच बरोबर घेऊन विनेकरी हबप विष्णू महाराज बोरकर हा आणि त्यांच्या चिरंजीव अशा कीर्तन करणारे मृदंगाचार्य काय नाव जनार्दन महाराज यांचा संच घेऊन आणि त्यांची एक परंपरा आहे की आपल्या दिंडीमध्ये दरवर्षी एक गायक एक वादक हा या ठिकाणी निर्माण झाला पाहिजे. आणि असंख्य या दिंडीचा वारसा आणि परंपरा जोपत असताना बरेच गायक आणि वादक आणि त्या ठिकाणी निर्माण केलेले आहेत. आणि खरंच या ठिकाणी या दिंडीचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. हा सामान्य असं असणारी वाटणारी ही दिंडी पण अ या ठिकाणी अकलनीय, हा जेवढं वर्णन करावं तेवढे शब्द कमीच पडतात अशा प्रकारचं आणि त्यांचं या या दिंडीचं आचरण आहे, नेतृत्व आहे. आणि खरं हा दिंडीचा जो मार्ग आहे हा खडतर मार्ग आहे. आणि खरंच विशेष या दिंडीमध्ये वारकऱ्याकडून कसल्या प्रकारची एक रुपयाची भिशी न घेता या ठिकाणी आज असणारं पंढरपूर त्यांचं प्रस्थान होत आहे. आणि त्या निमित्तानं आज आवरगावमध्ये जे आगमन झालेलं आहे त्या आगमनाच्या निमित्तानं सर्व आवरगाव नगरी त्यांचं स्वागत करण्याकरता सज्ज आहे. आणि खरंच खरोखर या ठिकाणी वारकऱ्याच्या रूपामध्ये वैष्णवाच्या रूपामध्ये पांडुरंगच आपल्या घरी आलाय अशी आवरगावातल्या प्रत्येक नागरिकाची इच्छा आणि धारणा आहे. आणि म्हणून प्रत्येकाच्या घरी या ठिकाणी वैष्णवाला पांडुरंगाच्या रूपामध्ये यथासांग मिष्टान्नाचं भोजन आणि यथासांग त्यांची सेवा अशा प्रकारचं या आवरगावचं जे व्रत आहे ते व्रत या आवरगावचे आदर्श सरपंच अमोलभाई सरपंच जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी चालत आली आणि भविष्यातही ही परंपरा अशीच कायम राहावं. जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे आणि तोपर्यंत ही वैष्णवाची पताका अशी फडकत राहावं एवढीच तुम्ही सर्व समक्ष पांडुरंगाच्या चरणी विनंती करू आणि माझे दोन शब्द या ठिकाणी पूर्णविराम देतो.